सोलापुरातील पद्मशाली युवक संघटनेनं पुणे इथं सुरू असलेल्या एसबीसी अन्याय निवारक कृती समितीच्या आंदोलनास पाठिंबा दिला आहे.
विशेष मागास प्रवर्ग अर्थात एसबीसीच्या न्याय्य हक्कांसाठी पुणे इथं सुरू असलेल्या एसबीसी अन्याय निवारण कृती समिती आणि विणकर सेवा संघ महाराष्ट्र यांच्या साखळी उपोषणाला आणि धरणे आंदोलनाला सोलापुरातील पद्मशाली युवक संघटनेनं जाहीर पाठिंबा दिला आहे. हे आंदोलन 5 मार्च ते 9 मार्च या कालावधीत समाज कल्याण विभाग, जिल्हाधिकारी कार्यालय, पुणे इथं सुरू असून एसबीसी प्रवर्गाच्या हक्कांसाठी सरकारकडून त्वरित निर्णय होण्यासाठी हा लढा दिला जात आहे. पद्मशाली युवक संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी आपला पाठिंबा दर्शवला आणि विविध मागण्यांचं निवेदन नायब तहसीलदार स्मिता पाटील यांच्यामार्फत प्रशासनाला सादर केलं. मागण्या पूर्ण होईपर्यंत संघर्ष सुरू ठेवण्याचा निर्धार संघटनेच्या पदाधिकाऱ्यांनी व्यक्त केला.
5-3 एप्रिल 2024, 2025 रोजी पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने मान्य जिल्हाधिकारी येथे आम्ही एक निवेदन सादर केलेलं आहे. पुणे येथे सुरू असलेल्या आजपासून 9 मार्चपर्यंत, 9 एप्रिल मार्चपर्यंत जो धरणे आंदोलन आणि साखळी उपोषण तिथे जे सुरू आहे एसबीसीसाठी, जो 2% आरक्षण शैक्षणिक, सामाजिक आणि राजकीय आणि तसेच जात प्रमाणपत्र लवकरात मिळावे आणि एसबीसीसाठी स्वतंत्र महामंडळ स्थापन करावा, या सगळ्या मागण्याकरिता तिथे धरणे आंदोलन आणि उपोषण सुरू आहे. त्यानिमित्ताने पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने आम्ही त्यांना पाठिंबा देत आहोत, असे आम्ही आज या ठिकाणी जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन देण्यात आलेलं आहे.
5/3/2025 मार्च पुणे येथे धरणे आंदोलन व साखळी उपोषण पुणे येथे सुरू करण्यात आलेले आहे व पद्मशाली युवक संघटनेच्या वतीने आम्ही जाहीर पाठिंबा देत आहे व विनंती आहे की सरकारला अधिवेशनमध्ये हा विषय मांडावे व न झाल्यास सोलापुरात तीव्र आंदोलन करण्यात येईल.
यावेळी पद्मशाली युवक संघटनेचे प्रेसिडेंट नागेश बोंबड्याल, अध्यक्ष शेखर कटकम, सचिव विजय निली, उपाध्यक्ष गोविंद राजूल, अंबादास कुडक्याल, महेश येमूल, जगदीश वासम, प्रदीप चन्ना आदी पदाधिकारी उपस्थित होते.